हिरवीगार पालवी अन रंगबिरंगी फुले, बघता किमया निसर्गाची फिटे डोळ्यांचे पारणे. पानांना या आकार तरी दिला असेल कुणी, काही गोल तर काही लांबट असंख्य त्यांची श्रेणी. फुलांनाही रंग कसा रे अधिक सुंदर दिसे, साठवताना नजरेत रंगांना जणू इंद्रधनुष्य भासे. ऋतू बदलता रूप बदलुनी होशी निसर्गा तू अधिक सुंदर, रुसता धरणी तप्त उन्हात प्रसन्न करतो बहरुनी गुलमोहर. पावसाच्या पहिल्या थेंबाने दरवळतो सुगंध न्यारा, हिरवा साज ओढुनी धरणी मग फुलवी सुकलेला तो पिसारा. प्रसन्न वाटे बघता तुझला रूपी तुझे आम्हाला प्यारी, वर्णू किती महिमा तुझा मी निसर्गा तुझी किमयाच न्यारी, निसर्गा तुझी किमयाच न्यारी.